मित्रांनो, सात दिवस सोन्याच्या मार्केटमध्ये उतरती कळा असताना आठव्या दिवशी ब्रेक लागल्याचं पाहायला भेटतं. आठव्या दिवशी आज सोन्याचे भाव नेमके काय झालेले आहेत? आज सामान्य माणसाला सोनं विकत घ्याय एवढे भाव आहेत का? आणि आठव्या दिवशी सोन्याच्या भावात ब्रेक लागून सोन्याचे भाव नेमके कोणत्या पद्धतीवर येऊन पोहोचले आहेत? आपल्याला विकत घ्यायसाठी हा अनुकूल काल आहे का? आपण सोनं आता विकत घ्यायचं का कोणता एखादं आणखीन पंधरा दिवस वीस दिवसाच्या टप्प्यात घ्यायचं आणि पंधरा ते वीस दिवसात सोनं किती भावावर जाऊ शकतं याचं प्रेडिक्शन जे आहे आपल्यासमोर आलेलं आहे. तर मित्रांनो, सोने आणि चांदीचे आजचे ताजे भाव मी मार्केटमधले तुम्हाला सांगणारच आहे. त्यासोबतच तुम्हाला सोनं विकत घ्यायचं का थांबायचं आजच्या भावासोबतच मी तुम्हाला हेही सांगणार आहे की येणारा काळ सोन्यासाठी कसा असणार आहे, ज्यांनी विकत घेतलं त्यांच्यासाठी सोन्याचा असणार आहे का, किंवा ज्यांनी मोठ्या अमाऊंटवर विकत घेतलं त्यांनी फसली, स्वतः फसवणूक तर त्यांची झाली तर नसेल. आणि यासोबतच मात्र एक उदाहरण तुम्हाला असं सांगणार आहे ज्याने तुमचे डोळे उघडतील. बघा मित्रांनो, सोने आणि चांदीच्या भावामध्ये आज चांगलीच मोठी तफावत निर्माण झाली. चांदी जी एक लाख नव्वद हजारला टेकलेली होती ती चांदी जी आहे आज जवळपास एक लाख पंचावन्न हजारला आलेली आहे. म्हणजे पस्तीस हजारांपर्यंत चांदी आज घसरल्याचं आपल्याला पाहायला भेटतं. आणि चांदी पस्तीस हजारानं घसरली म्हणजे काय, तर एक किलो मागं एक लाख पंचावन्न हजार, एक ग्राम मागं एकशे पंचावन्न रुपये, एक तोळ्या मागं म्हणजे दहा ग्राम मागं एक पंधराशे पन्नास रुपये एवढ्या चांदीचा आजचा भाव झालेला आहे. आणि विशेष म्हणजे सोन्याच्या भावामध्ये आणि चांदीच्या भावामध्ये सारखी तुलना करता येते आपल्याला, सारखं दोघांमध्ये साम्य पाहता येतं. आज सोन्याचा भाव बघा अठरा कॅरेट, बावीस कॅरेट, चोवीस कॅरेटचे, ज्यामध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की सोन्याच्या भावामध्ये सात दिवसानंतर कशा पद्धतीने ब्रेक लागलं. या अगोदर मी तुम्हाला सांगणार आहे की एकोणीसशे ब्याऐंशीचा काळ असाच आलेला होता. एकोणीसशे ब्याऐंशीच्या काळामध्ये सोन्याचे भाव असेच चढले होते, इतके चढले होते, त्यामध्ये बऱ्याच फॅक्टरचं काम होतं, त्यामध्ये बऱ्याच ठिकाणचं जे आहे फॅक्टर कार कारणीभूत ठरल्याचं आपल्याला पाहायला भेटलं होतं. आणि आजही तसंच झालेलं आहे. आजसुद्धा सोनं वाढायला बरेच फॅक्टर कारणीभूत ठरले आहेत. एक तर लोकांना सेफ हँड म्हणून सोनं फार खरेदी करावं वाटत आहे. त्याचाही कारण तसंच आहे की कारण सध्या वाढत्या तणावामध्ये देशाच्या प्रत्येक देशामध्ये काही ना काही तणाव चालू आहे आणि त्यामुळे सोनं हे एकमेव चलन असं आहे की लोकांना सुरक्षित वाटतं, आपल्यापाशी ठेवलं तर आपल्याला बरोबर वाटतं. मात्र सध्या सोन्याच्या भावामध्ये जी वाढ आहे ती एकमेव फॅक्टर तेच आहे का, तर नाही. दुसरा मागं हिडन फॅक्टर आहे ते म्हणजे काही लोक, मुठभर लोक जे की सोन्याला वाढवत आहेत. म्हणजे कसा असतो त्यांचा अंदाज, तर समजा दहा वीस हजारानं सोनं जे आहे वाढायचं म्हणजे काय तर विकत घ्यायचं आणि दहा वीस हजारांनी वाढल्यानंतर मात्र ते विकायचं. म्हणजे काय तर त्यांचं प्रॉफिट त्यांना बुक करायचं आहे. मग ते तुमच्या आमच्यासारखं ग्राम तोळ्यात घेतात का? नाही. करोडो किलो, लाखो किलो असं सोनं विकत घेतात आणि यानंतर मात्र आपल्यासारख्यांना मग तिथं भाव पोहोचल्यावर विकत घेतलं की मग मात्र त्यांचं प्रॉफिट बुक करून ते जे आहे निघून जातात, जेणेकरून त्यांना जे आहे आता स्वतःचा डिमांड बा भागवता येते. आता बघा, आज सोन्याच्या भावामध्ये जे बदल होत आहेत, हे बदल जे आहेत आजचे नाही आहेत, हे बदल बऱ्याच काळापासून होत आहेत. मात्र तीन टक्के, पाच टक्के, सात टक्के या अगोदर याच्या पुढे आणि याच्यानंतर असे बदल होतील मलाही वाटत नाही. एकोणीसशे ब्याऐंशीला असा सोन्याचा मोठा एक फुगा तयार झालेला होता. एकोणीसशे ब्याऐंशीला सोन्यामध्ये इतकी मोठी जलद वाढ झालेली होती की सामान्य लोकांना त्या काळात सोनं प- परवडत सुद्धा नव्हतं. पण मात्र हे किती दिवस चाललं तर हे फक्त दोन महिने चाललं, दोन महिन्याच्या वर नाही चाललं आणि परत एकदा सोन्याचे भाव सरसकट जमिनीवर येऊन आपटले. आणि आता सुद्धा तसंच होत आहे. सोन्याच्या भावामध्ये दोन प्रकारच्या गोष्टी होत आहेत. एक तर बेलगाम सोनं वाढत आहे आणि यासोबतच मात्र दुसरी गोष्ट, काही लोक मुद्दाहून सोन्याला सेफ हँड म्हणून वापरून सोन्यात प्रॉफिट बुक करायचा प्रयत्न करत आहेत. दोन्ही प्रकारच्या गोष्टीमुळं सोन्याचे रेट वाढत आहेत. पण आता प्रश्न येतो, सोनं विकत घेताना कमी होणार का महागणार? तर मात्र याचं उत्तर आता मी तुम्हाला देईलच. त्या अगोदर मी तुम्हाला ताजे सोन्याचे भाव सांगतो, जेणेकरून आज महाराष्ट्राच्या मातीमध्ये सोनं काय आहे, किती रुपये ग्राम, किती रुपये काय आहे हे कळून जाईल. बघा, अठरा कॅरेटपासून सुरुवात करूया. अठरा कॅरेट एक ग्राम मोजणी सोनं आज नऊ हजार चारशे बावीस रुपयाला भेटतं, तर आठ ग्राम सोनं पंच्याहत्तर हजार तीनशे शहात्तर रुपयाला भेटतं, तर अठरा कॅरेट दहा ग्राम सोनं चौऱ्याण्णव हजार दोनशे वीस रुपयाला भेटतं. हे झाले अठरा कॅरेट शुद्ध सोन्याचे महाराष्ट्राच्या मार्केटमधले ताजे भाव. आता आपल्याला बावीस कॅरेट शुद्ध सोन्याबद्दल जाणून घ्यायचं आहे. बावीस कॅरेट शुद्ध सोन्यामध्ये आज एक ग्राम वजनाचा भाव आहे अकरा हजार पाचशे पंधरा रुपये, आठ ग्राम वजनाचा भाव आहे ब्याण्णव हजार एकशे वीस रुपये, तर दहा ग्राम वजनाचा भाव आहे एक लाख पंधरा हजार एकशे पन्नास रुपये. सरळ सरळ सांगायचं म्हणजे जवळपास आज पाच ते सहा हजारानं उच्चांकापेक्षा कमी स्वस्त स्व स्वस्त झालेलं सोनं आहे. मात्र आजच्या दिवशी पर्टिक्युलरमध्ये जर विचार करायचा झाला तर आजच्या दिवशी अकराशे पन्नास रुपयांनी जवळपास दहा ग्राम सोनं वाढलेलं आहे. भले आपल्याला उच्चांकापेक्षा स्वस्त झालेलं दिसत असलं तरी एका दिवसामध्ये सात दिवसात जे सोनं पडत होतं ते आठव्या दिवसात ब्रेक लागला असं समजायला हरकत नाही. आता चोवीस कॅरेट सोन्यामधला आजचा बदल बघा. आज एक ग्राम मोजणी चोवीस कॅरेट सोनं बारा हजार पाचशे बासष्ट रुपयाला आहे आणि दहा आठ ग्राम मोजणी एक लाख चार चारशे शहाण्णव रुपयाला. तर मात्र चोवीस कॅरेट दहा ग्राम सर्वांना आवडणारं सोनं एक लाख पंचवीस हजार सहाशे तीस रुपयाला.
बघा, जवळपास आता याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सहा सात हजाराची तफावत पाहायला भेटत आहे. उच्चांकापेक्षा सहा सात हजार रुपये सोनं स्वस्त पाहायला भेटत आहे. मात्र जर आजचा पर्टिक्युलर दिवसाचा विचार केला तर आज बाराशे पन्नास रुपयांनी दहा ग्राम सोनं वाढलेलं आहे. हे महाराष्ट्राच्या मातीमधला आजचा सोन्याचा ताजा निव्वळ भाव आहे. जेणेकरून तुम्हाला जे आहे सोनं विकत घ्यायचं का थांबायचं हा प्रश्न पडत असेल तर तुमचं बजेट बघा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला ऑप्शन सल्ला पाहिजे असेल तर एक गोष्ट नक्कीच सांगतो, सोन्याचे भाव उतरणार आहेत, थोडे दिवस थांबा. सोनं सध्या ट्रॅप करत करत चलत असतं. एकदम उतरताना सुद्धा सगळं काही तुमच्या मनासारखं आमच्या मनासारखं सारखं उतरत नसतं. पाच सात दिवस उतरतं, त्यानंतर एक दिवस वाढवतं, पुन्हा पाच सात दिवस उतरतं, त्यानंतर एक दिवस वाढवतं, पुन्हा दोन चार दिवस जे आहे उतरतं. आणि आपलं जर लास्ट एम कोणता असेल तर चोवीस कॅरेट दहा ग्राम वजनी सोनं एक लाख एक लाख दोन हजार, एक लाख एक किंवा अठ्ठ्याण्णव हजार या रेंजमध्ये आलं म्हणजे अजूनही किती तर वीस ते पंचवीस हजाराने स्वस्त झालं. त्याच दिवशी सोन्याला हात लावायचा विकत घेण्यासाठी, कारण त्याच्या खाली सोनं येणार नाही एवढं मात्र नक्की लक्षात ठेवा. जिथून बेसिक प्राइस सुरुवात झालेली होती, जिथून आपल्याला वाढ पाहायला भेटलेली होती आणि जी की अस्ताव्यस्त आडवी तिडवी वाढ म्हणू शकतो, ती वाढ जी आहे नेमकी इथून सुरुवात झालेली असल्यामुळे सोन्याच्या भावामध्ये जे आहे कलाटणी तिथूनच आली पाहिजे, तरच सगळ्या गोष्टी घडतात. आता सोनं त्याच्या खाली जाऊ शकत नाही, मात्र त्याच्यावरही जायची ताकद सोन्याची नाही आहे. सोनं वाढणार पण इतक्या लवकर नाही. हे सोन्याचा गुब्बाराच आहे, हे सोन्याचा फुगाच आहे, जे लवकरात लवकर फुटणार आणि सर्वसामान्य माणसाला जे आहे परत एकदा आपल्या आपल्या ज्या मेन दरात सोनं होतं ते भेटणार. चांदीच बघा ना, चांदीचं साधं उदाहरण बघा, जवळपास चांदी आज एक लाख पंचावन्न हजारवर आहे. म्हणजेच किती तर जवळपास पस्तीस हजाराने चांदी फक्त तीन दिवसात उतरली. ह्याला काय चढणं उतरणं म्हणतात का मित्रांनो? काही ज काही गोष्टी ज्या आहेत तर त्याची सीमा जर ओलांडत असतील तर त्या गोष्टी ज्या आहेत तर लोकांच्या अविश्वासास पात्र ठरतात. ज्या लोकांनी एक लाख नव्वद हजारवर आत्ता चांदी विकत घेतली असेल त्यांना आज एक लाख पंचावन्न हजाराचा भाव आहे आणि मागच्या महिन्यातच चांदी अठ्ठ्याण्णव हजार रुपये किलो होती, ती एक लाख नव्वद हजारवर गेली. म्हणजे काय चालू आहे हे तुम्हाला लक्ष द्यायला काही वेळ लागणार नाही. त्याच्यामुळे चांदी सोन्यात सध्याच हात बुडवू नका, काही दिवस थांबा, स्थिरावू द्या मार्केट, त्यानंतरच चांदी सोन्याकडे लक्ष देण्यासाठी सुरुवात करा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.